Welcome in M P S C exam goal. Exam संदर्भातील यापुढील व्हिडिओ आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी M P S C exam goal channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. प्रश्न पहिला, सरकारच्या जमाखर्चाच्या धोरणाला टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय आहेत एक मौद्रिक धोरण, दोन द्रव्यनिर्मिती, तीन राजकोषीय धोरण आणि चार चलनविषयक धोरण. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन राजकोषीय धोरण. सरकारच्या जमाखर्चाच्या धोरणाला राजकोषीय धोरण असं म्हणतात. प्रश्न दोन, सरकारचे राजकोषीय धोरण म्हणजे सरकारचे टिंबटिंब होय. पर्याय आहेत एक अर्थसंकल्पीय धोरण, दोन मौद्रिक धोरण, तीन द्रव्यनिर्मिती आणि चार चलन धोरण. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक सरकारचे राजकोषीय धोरण म्हणजे सरकारचे अर्थसंकल्पीय धोरण होय. प्रश्न तीन, केंद्र सरकारचा व राज्य सरकारचा अर्थसंकल्प अनुक्रमे घटनेच्या कोणत्या कलमांतर्गत मांडले जातात? पर्याय आहेत एक एकशे दहा व दोनशे बारा, दोन एकशे दहा व दोनशे दोन, तीन तीनशे बारा व दोनशे बारा, चार एकशे बारा व दोनशे दोन. अचूक उत्तर आहे पर्याय चार केंद्र सरकार व राज्य सरकारचा अर्थसंकल्प अनुक्रमे घटनेच्या कलम एकशे बारा व दोनशे दोन या अंतर्गत मांडले जातात. केंद्र सरकारचं कलम एकशे बारा असून राज्य सरकारचा अर्थसंकल्प मांडण्याचं कलम दोनशे दोन हे आहे. प्रश्न चार, केंद्र सरकारचा अर्थसंकल्प संसदेत मांडण्याची घटनात्मक जबाबदारी कोणाची असते? पर्याय आहेत एक वित्तमंत्री, दोन पंतप्रधान, तीन राष्ट्रपती आणि चार गृहमंत्री. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन राष्ट्रपती. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प संसदेमध्ये मांडण्याची घटनात्मक जबाबदारी राष्ट्रपतीची असते. प्रश्न पाच, राज्य सरकारचा अर्थसंकल्प विधानसभेत मांडण्याची घटनात्मक जबाबदारी कोणाची असते? पर्याय आहेत एक राज्याचा वित्तमंत्री, दोन मुख्यमंत्री, तीन राज्यपाल, चार राज्याचा गृहमंत्री. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन राज्यपाल. राज्य सरकारचा अर्थसंकल्प विधानसभेत मांडण्याची घटनात्मक जबाबदारी राज्यपालाची असते. प्रश्न सहा, घटनेत बजेटला काय म्हणून संबोधण्यात येते? पर्याय आहेत एक धनविधेयक, दोन वित्तीय विधेयक, तीन वार्षिक वित्तीय विवरणपत्र, चार अर्थसंकल्प. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन घटनेमध्ये बजेटला वार्षिक वित्तीय विवरणपत्र असे संबोधण्यात येते. ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील दहा वर्षातील प्रश्नपत्रिका पी डी एफ बुक स्वरूपात हव्या असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे nine five zero three three eight eight seven five three.
प्रश्न सात, दरवर्षी संसदेमध्ये अर्थसंकल्प केव्हा मांडला जातो? पर्याय आहेत एक एकोणतीस फेब्रुवारीला, दोन अठ्ठावीस फेब्रुवारीला, तीन फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी आणि चार एक फेब्रुवारी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय चार, दरवर्षी संसदेमध्ये अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार सतरापासून एक फेब्रुवारीला संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडला जातो. प्रश्न आठ, लोकसभेत अर्थसंकल्प कोण सादर करतो? पर्याय आहेत एक वित्तमंत्री, दोन राष्ट्रपती, तीन पंतप्रधान आणि चार गृहमंत्री. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक वित्तमंत्री. लोकसभेमध्ये अर्थसंकल्प वित्तमंत्री सादर करतात. प्रश्न नऊ, भारताच्या संचित निधीवर प्रभारित खर्च म्हणजे कोणता खर्च? पर्याय आहेत एक असा खर्च ज्याच्यावर संसदेमध्ये मतदान घेतले जाते, दोन असा खर्च ज्याच्यावर संसदेत मतदान घेतले जात नाही, तीन असा खर्च ज्याच्यावर कपात प्रस्ताव आणण्यात आलेला आहे आणि चार असा खर्च जो संसदेच्या संमतीविना करण्यात आलेला आहे. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन, भारताच्या संचित निधीवर प्रभारित खर्च म्हणजेच असा खर्च ज्याच्यावर संसदेमध्ये मतदान घेतले जात नाही. प्रश्न दहा, पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. अ सरकारच्या खर्च प्रस्तावाला संसदेची संमती मिळण्यासाठी विनियोजन विधेयक मांडले जाते. ब सरकारच्या कर प्रस्तावाला संसदेची संमती मिळण्यासाठी वार्षिक वित्तीय विधेयक मांडले जाते. पर्याय आहेत एक दोन्ही विधाने बरोबर आहेत, दोन दोन्ही विधाने चूक आहेत, तीन अ बरोबर आणि ब चूक आहे आणि चार अ चूक ब बरोबर. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक दोन्ही विधाने बरोबर आहेत. सरकारच्या खर्च प्रस्तावाला संसदेची संमती मिळण्यासाठी विनियोजन विधेयक मांडले जाते हे विधान बरोबर आहे. त्याचबरोबर सरकारच्या कर प्रस्तावाला संसदेची संमती मिळण्यासाठी वार्षिक वित्तीय विधेयक मांडले जाते हे देखील विधान बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय एक बरोबर आहे. प्रश्न अकरा, आर्थिक वर्ष सुरू होण्याआधी अर्थसंकल्पीय विधेयके संसदेमध्ये संमत झालेली नसल्यास टिंबटिंबाची तरतूद घटनेमध्ये आहे. पर्याय आहेत एक पूरक अनुदान, दोन वाढीव अनुदान, तीन लेखा अनुदान आणि चार पत अनुदान. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन लेखा अनुदान. आर्थिक वर्ष सुरू होण्याआधी अर्थसंकल्पीय विधेयके संसदेमध्ये संमत झालेली नसल्यास लेखा अनुदानाची तरतूद घटनेमध्ये आहे. प्रश्न बारा, एखादा राष्ट्रीय पेचप्रसंगाच्या वेळी अनपेक्षितरित्या उद्भवलेल्या ढोबळ खर्चाची संसदेकडून मागणी करण्यासाठी टिंबटिंबाची तरतूद घटनेमध्ये आहे. पर्याय आहेत एक पूरक अनुदान, दोन वाढीव अनुदान, तीन लेखा अनुदान आणि चार पत अनुदान.
आणि अचूक उत्तर आहे पर्याय चार, पत अनुदान. एखाद्या राष्ट्रीय पेच प्रसंगाच्या वेळी अनपेक्षितरित्या उद्भवलेल्या ढोबळ खर्चाची संसदेकडून मागणी करण्यासाठी पत अनुदानाची तरतूद घटनेमध्ये करण्यात आलेली आहे. प्रश्न तेरा, भारताच्या संचित निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जात नाही? पर्याय आहेत एक, सरकारचे कर उत्पन्न, दोन, जनतेच्या अल्पबचती, तीन, सरकारने घेतलेली कर्जे आणि चार, सार्वजनिक उद्योगांचा नफा. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन, जनतेच्या अल्पबचती. भारताच्या संचित निधीमध्ये जनतेच्या अल्पबचती ही मिळकत ठेवली जात नाही, तर सरकारचे कर उत्पन्न, सरकारने घेतलेली कर्जे आणि सार्वजनिक उद्योगांचा नफा ही उत्पन्ने भारताच्या संचित निधीमध्ये ठेवली जातात. प्रश्न चौदा, पुढीलपैकी कोणत्या निधीतून पैसे काढण्यासाठी सरकारला संसदेच्या संमतीची आवश्यकता नसते? पर्याय आहेत एक, भारताचा संचित निधी, दोन, भारताचा आकस्मिक खर्च निधी, तीन, भारताचे सार्वजनिक लेखे आणि चार, यापैकी नाही. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन, भारताचे सार्वजनिक लेखे. भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीतून पैसे काढण्यासाठी सरकारला संसदेच्या संमतीची आवश्यकता नसते. Thank you for watching this video.